नमस्कार काका, तुमचं नाव?
नमस्कार. माझं नाव चंद्रकांत खवळे.
अच्छा काका, आपल्याला इतिहास सांगा बाप्पाबद्दल.
हां, बापू ओशेवळी गणपती आहे.
आमची आत्या चालली आहे, सखू आत्ते
चला येताय आमच्या गावी. गावी नाही जावास तुम्ही हात.
गावी चालली आहे. आमची आत्या आहे आचऱ्यातली आणि ही आत्या आहे माझी बांद्यावरची आणि हे काका आहेत राणे काका.
त्यांचा गणपती बघायला
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आणि आज आपण चाललोय खवळे महागणपतीला. अ, तीनशे पंचवीस वर्ष पूर्ण झाली आहेत खवळे महागणपतीला आणि अकरावी पिढी आहे ह्या वर्षीची जे गणपती बनवणार.
खंडित
आता ह्या गणपतीची तीन रूपं असतात.
इथेच थांबा तो गाड्या तिथे.
सर्वप्रथम मी तुम्हाला सांगते की एकवीस दिवस हा गणपती असतो, खवळे महागणपती एकवीस दिवसाचा असतो. पण त्या दिवसामध्ये तीन रूपं असतात. पहिला रूप असतो जे सफेद सफेद कलरचा असतो, पूर्ण व्हाईट कलर मारतात.
हिला घे पूजा वहिनीला घे.
आणि दुसरं रूप असतं पाचव्या दिवसानंतर ज्याच्यामध्ये पूर्ण लाल कलर मारतात बॉडीला, तर असतं त्याला पितांबर पिवळा कलर मारतात. ते झाले दोन रूप.
ए तिला घे, तिला घे, ऋषाला घे सोनू.
आणि तिसरं रूप असतं शेवटी नंतर टिपके काढतात मूर्तीवरती.
ती येते स्वतः. मम्मा आई बा, मम्मा इथे तुझी.
तर असं खूप छान असे तीन रूप असतात.
हा आता तुला तिला धर.
तर ह्या वर्षीचं रूप आपण बघूयात, आपल्याला कोणतं रूप पाहायला मिळतं. तर चला आपण जाऊयात. आम्ही चाललोय सगळे. आमच्यासोबत रुचा पण आहे.
हाय कर, हाय कर.
रुचा हाय हाय, बोल तुझं नाव सांग.
तुझं नाव सांग.
रुचा
पूर्ण नाव सांग, पूर्ण नाव.
प्रभू दाखव बाबू चल.
तिला भाई ती चालायच्या.
अगं मी चालते हळूहळू.
डायरेक्ट
चला चला.
तू पुढे बस.
रियाला घे.
जा तू तेजू, तू रियाला घे,
तो वहिनी बघा सीटिंग अरेंजमेंट करते.
मी पण येतो.
आता सगळे बसवणारे. अरे अरे गाडीत चालली मागे.
इथे एक सीट बसेल. कोण आहे? रिया बस पुढे मग तू.
हा वहिनी हे घे.
राजू दादाला बसू दे तिकडे.
तू रिया इकडे मागे, राजूला बसून देतो दिरबा देवीकडे.
येस, चलो आ जाओ.
पहिलं दिरबा देवीकडे आणि मग खवळे महागणपती.
येस, मग दिरबादेवीचं दर्शन मातेचं झाल्यानंतर आम्ही खवळे महागणपतीकडे जाणार आहोत.
चला बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया जय.
उंदीर मामा की
खाण्यापिण्याची सोय.
होय.
रुचा रुचा हाय कर.
रुचू, रुचू हाय कर.
हाय. खवळे गणपतीलाच जाणार होतो आम्ही, पण खवळे गणपतीला गर्दी असल्यामुळे आम्ही आलोय श्री स्वामी समर्थांच्या मठात, जे आहे.
mithmumbri,
तर आम्ही तिकडेच आलोय आणि मी तुम्हाला दाखवते की हे मंदिर कसं आहे. तर या बघूयात.
खूप फेमस असं हे मठ आहे स्वामींचं. आणि इथे समोर बघाल तर हा बीच आहे पूर्ण अरेबियन सी.
देवगडवरून कुणकेश्वरला येणाऱ्या रोडला तुम्हाला लागेल लेफ्ट साईड, डाव्या बाजू.
देवगडवरून कुणकेश्वरला जाताना डाव्या बाजूला अ, श्री स्वामी समर्थ मठ आहे. तर या बघूयात हे मठ कसं आहे आणि भेट देऊयात या मठाला. हडपीडला पण एक मठ आहे आणि देवगड देवगडवाल्यांसाठी इथे एक मठ केलंय, तर या पाया पडव्यात.
तू वरदाता तू दिनत्राता भाग्य विधाता, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. तू अवधूता सतजननाथा शल्य विघाता, श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.
बोला.
नमस्कार, मी मंगेश मारुती प्रभू, राहणार जामसंडे कट्टा.
मोठ्याने.
आणि हे जे आम्ही जिथे आलो, ज्या मठात आलो आहोत, हे मठ आहे तारामुंबरी, अ, मिठमुंबरी देवगडमध्ये. आणि अ, तसं माझी सासरवाडी पण मिठमुंबरीच आहे. आम्ही दरवेळी आल्यानंतर इकडे येतोच दर्शनासाठी. आणि ह्या मठाची खासियत अशी आहे की ह्या मठाचं ह्या मठ ज्यांनी बांधला ते म्हणजे विशाल गावकर. आणि त्यांची स्टोरी अशी आहे मठ बांधण्याच्या मागे की त्यांचा पश्चात त्यांचा मुलगा, त्यांची मिसेस आणि ते आणि त्यांची मुलगी, असा त्यांचा पुरा परिवार आहे. परंतु त्यांचा मुलगा आणि आई हे स्वामी भक्त होते आणि निस्सीम स्वामी भक्त होते. परंतु काही म्हणतात ना की देवाच्या पुढे कोणाचं चालत नाही, तर त्याप्रमाणेच त्यांचा मुलगा जो वयाच्या सत्तावीस का अठ्ठावीसव्या वर्षी काही कारणास्तव आजारपणामुळे तो ऑफ झाला आणि देवाघरी गेला. त्यानंतर त्यांना सावरता सावरता थोडा वेळ जातो नाही जातो, परंतु तोपर्यंत त्यांची अ, पत्नी ही यांचं सुद्धा निधन झालं. आणि अशा वेळेस एखादा दुसरा कुठला व्यक्ती असेल तर तो अ, देवापासून त्याचं पूर्ण मन उडेल किंवा तो अ, पूर्ण म्हणजे त्यातून माइंड त्याचा पूर्ण ब्लॉक होईल. परंतु ह्यांचं सांगण्याचं तात्पर्य एवढं आहे की या काकांचं की एवढं दुःख अंगावर आलं असताना सुद्धा त्यांनी त्यांनी विचार हा केला की माझा मुलगा आणि माझी अ, पत्नी हे दोघंही स्वामींचे निस्सीम भक्त होते, तर त्यांच्या दोघांच्या स्मरणार्थ म्हणून त्यांनी हा मठ बांधायचा विचार केला. आणि त्यानंतर त्यांनी स्वतःच्या स्वखर्चातून, कोणाकडनंही एक रुपया न घेता स्वतःच्या स्वखर्चातून आपली जमीन वगैरे सगळं जे काही त्यांना अ, शक्य होतं त्या पद्धतीने त्यांनी करून हा मठ उभारला. ही मूर्ती जी काही त्यांनी बसवली. परंतु आपल्याला विचार करण्यासारखी अशी एक गोष्ट आहे की एवढं झाल्यानंतर, एवढा दुःखाचा डोंगर आपल्या अंगावर आल्यानंतर कोणी हा विचार करणार नाही, परंतु त्यांना खरंच मानावं लागेल की त्यांनी इतकं झाल्यानंतरही हा विचार केला आणि हा संकल्प केला आणि ते आज तुमच्या समोर दिसतंय. आणि माझं एवढंच म्हणणं आहे की जे कोणी अ, इथे देवगड तालुक्यात राहणारे असतील किंवा आजूबाजूच्या तालुक्यात राहणारे लोक असतील त्यांनी नक्कीच या मठाला भेट द्यावी आणि इथलं दर्शन घ्यावं, कारण इथल्या मूर्तीची खासियत खूप वेगळी आहे आणि मुळात म्हणजे त्यांचा भाव वेगळा आहे. त्यामुळे त्यांनी जे केले ते इथे तुम्ही आल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. मी जरी आज तुम्हाला सांगितलं तरी ते मी सांगणं चुकीचं आहे, कारण एखाद्या व्यक्तीचं परिवारामध्ये एवढा दुःखद घटना घडलेली असताना त्यांनी केलं, त्यामुळे माझ्या तोंडून ते सांगणं चुकीचं आहे. तरी पण एक भाव म्हणून आणि एक आम्हाला त्यांच्या प्रती असलेली एक अ, हे अ, हळहळ म्हणून मी ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्ही विचारलात, मी तुम्हाला सांगितलं, परंतु मी नक्कीच तुम्हाला सांगेन की ज्यांना कोणाला यायचं आहे त्यांनी, जे स्वामी भक्त असतील किंवा इतरही, त्यांनी नक्कीच अ, इथे येत आल्यानंतर इथे येऊन भेट द्या आणि इथे दर्शन घ्या. श्री स्वामी समर्थ.
बोल.
तर आता स्वामींच्या मठात पाय पडून आलो. आता आपण चाललोय खवळे महागणपतीला. तर आम्ही सगळे निघालोय आणि मठाच्या समोर तुम्ही बघितलं असाल तर इथे मस्त बीच आहे मोठा,
अरे भाई.
समुद्र आहे बघा.
हे बसा पटापट चला.
आणि आता आम्ही गाडीत बसतोय आणि आपल्याला महागणपतीला निघायचंय.
काका तुला जागा होते.
प्लॅन सांगितलेत ना तेवढे सगळे प्लॅन मी आज चोपट केलेत. <laughs> मगाचपासून खवळे गणपतीला चाललोय, आता आलोय आता आलोय पूजा वहिनीच्या माहेरी, म्हणजेच मंगेश दादाच्या सासरवाडी.
आणि आता पूजा वहिनीच्या माहेरी. झूम कर.
हा आहे मंगेश दा. रुचाच्या मामाच्या गावी आलेलो आहोत. मंगेश दा काय बोलतो?
एकदम मजेत.
हे पटापट चल पटापट.
चल पटापट.
किंवा बावडी.
मस्त आहे बावडी वगैरे.
बाबू, बाबू तू कुठे आली? बाबू बाबू
बाबू खुश.
ही आहे पूजा
हा
अरे बाबूचं घर
वहिनीची मम्मी.
हा
आहे. बाबू अरे माझ्या गुंडा या या.
चला चला, हे आहेत पूजा वहिनीचे पप्पा
म्हटलं बघूया घर तरी आलोय तर
हा या.
बाबा तुम्ही
ब्लॉग मध्ये आहे.
आणि ही आहे पूजा वहिनीची मम्मी.
अगं ही काय व्हिडिओ कॉलच करते. ती ना ब्लॉग बनवते, त्यामुळे
ब्लॉग ब्लॉग बनवते.
युट्यूबला व्हिडिओ बनवते, ते ती बनवते.
चटेगा चटेगा.
हा करते.
तर आम्ही प्लॅन केलेला खवळे महागणपती, पण ते करत करत आम्ही वहिनीच्या माहेरी जाऊन पोचलो आणि आता फायनली चाललोय खवळे महागणपती करायला. आता माहीत नाही किती गर्दी असेल तिकडे, पण गर्दी नसावी आणि आम्हाला मस्त दर्शन करायला भेटावं आणि मला शूटिंग करायला, व्लॉग करावं पण भेटावं. तर चला आता फायनली वहिनीच्या चेहऱ्यावरची स्माईल बघा, आत्ताच माहेरीवरून आली आहे.
नो स्माईल यार.
रुचा, मामाचं गाव.
गेला काय रे? हॅलो.
हाय हाय, बाय बाय. मामाच्या गावाला बाय कर. चल, आले आले. नमस्कार काका, तुमचं नाव?
नमस्कार. माझं नाव चंद्रकांत खवळे.
अच्छा काका, आपल्याला इतिहास सांगा बाप्पाबद्दल.
हा. बाप्पाबद्दल इतिहास म्हणजे आमचो एकशे सतराशे एक मध्ये स्थापना झाला आणि ते स्थापना झाला त्याच्या वंशावळी गणपती आहे.
हा.
आणि हा शेतातली माती आणून हा गणपती उत्सव मोठा करतो. हा कशासाठी तर मूल वंश वाढवले म्हणून त्या याला गणपती दृष्टांत झाला. आणि त्याच्यानंतर गणपती हा नारळी पौर्णिमेला सुरुवात करतो. नारळी पौर्णिमे झाडापर्यंत करतो. झाडाच्या नंतर संकष्टीला श्रावणातल्या तयार करतो मानेपासून वरतागत आणि गोकुळ कल्याच्या दुसऱ्या दिवशी हात चार तयार करतो आणि शेवटच्या अमावस्येला पूर्ण गणपती करतो. मोठा दागिने वेगिने घालून सगळं करतो.
हा.
आणि वंशावळी नवसाला पावणारा, हाकेला धावणारा हा खवळे गणपती आहे.
अच्छा.
व्हाईट कलर मध्ये तीन दिवस असतो आणि नंतर
हा. नंतर लाल कलर मारतात.
नंतर लाल कलर सध्या हा इथं होते आट्यावर तो एकवीसशे दुपारी नैवेद्य देईसर असा राहणार.
हा. हा.
नैवेद्य दिल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावर टिपके देणार पिवळ्या कलरमध्ये आणि त्याला शांत करणार.
हा. हा. अच्छा.
आता तो रागिष्ट आहे जरा थोडासा.
हा, म्हणजे ह्याच्यात दाखवले तसे टिपके देणार.
हा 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 हा.
अच्छा, म्हणजे आता रागिष्ट आहे असं बोलतात आणि टिपके दिल्यावर शांत होतो.
हा शांत होणार. पिवळा कलर हा शांत असतो.
अच्छा, ओके ओके, असं आहे तर. खूप छान सांगितलं काका, thank you so much. <laughs> Limca book of record मध्ये नाव नोंदणी झाली आहे का?
नाव आहे, न- नोंदणी आली आहे. कारण का भारतामध्ये हा एकच गणपती हा पिंडदान याच्या समोर केले जातात आणि शेतातली माती आणून घरचीच माणसं तयार करतात.
अच्छा. हा. हा. अच्छा.
त्याच्यामुळे लिम्का बुकमध्ये सुद्धा हे झालेलं आहे.
हा हा, thank you so much काका माहिती दिल्याबद्दल.
नाही नाही, काय चुकलं तर आपलं सांभाळून घ्यावं.
हो हो, thank you. घेतलास? <laughs> चला. जा फोटो घे ना एक बाप्पाचा.
घेतला.
चला. रुचा. अशा प्रकारे आमचं दर्शन झालं, खूप छान असं, आणि अ, बरीचशी माहिती भेटली आपल्याला आणि प्रसाद पण खाल्लाय. <laughs> तर असा होता आपला आजचा ब्लॉग. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला?
ते नक्कीच आम्हाला सांगा. आणि असंच आपल्या चॅनलवर नवीन नवीन कंटेंट्स येत राहतील, तर तुम्ही नक्कीच बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आतासाठी बाय. अँगलमध्ये असं आता बघा, असं दाखव, पूर्ण हात असं करून एकत्र. चल चल काका, आरती द्या. काका काय घ्या ना, तुम्हाला नाही आणली प्लेट.
सुरुवात नाही केली मी, आधीच काढून.
थांबा दादा.